राजे म्हणतात, बाजी अहो तुम्ही दोनशे मावळे आणि दोन हजार गडे. बाजी म्हणतात, राजे काळजी करू नका, जोपर्यंत हा बाजी जिवंत आहे तोपर्यंत मरणाची बाजी लावेल. राजे तुम्ही फक्त गडाकडे प्रस्थान करा आणि पोहोचल्यानंतर तोफ्याची सलामी द्या. काय म्हणतात बाजी? पावन खिंडीमध्ये धावला बाजी प्रभू सरदार, पावन खिंडीमध्ये धावला बाजी प्रभू सरदार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन
ढाल आणि
तलवार. शोभा बोले बाजी प्रभूला, बाजी प्रभू बोले शोभाला, स्वराज्यासाठी प्राण अर्पिन मी आपण जावे वो विशाळगडाला, मातीसाठी प्राण वेचले मानले नाही कधी हार, हातामध्ये घेऊन
मातीसाठी ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार.